नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे पाठीमागे बघताय टोमॅटो लागवड आहे, चांगल्या पद्धतीमध्ये सक्सेसफुल झालेली आहे. तर ही टोमॅटो लागवड झाल्यानंतर ना काडी तयार झाली पाहिजे, चांगल्या पद्धतीने फुटवा झाला पाहिजे, ग्रोथ झाली पाहिजे. निश्चितच फुटवे चांगले निघाले तर उत्पादन चांगलं निघणार आहे. त्यासाठी आपल्याला सॉईल ॲप्लिकेशनमध्ये ड्रिपच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ॲमिनो ॲसिड पाचशे ग्राम, फल्विक ॲसिड पाचशे ग्राम आणि सेविड पाचशे ग्राम हे प्रति एकरीचं प्रमाण आहे ड्रिप ॲप्लिकेशनच्या माध्यमातून द्यायचे, की जेणेकरून आपल्याला काडी चांगली होईल, फुटवा चांगला निघेल आणि उत्पादनसुद्धा चांगल्या पद्धतीने राह राहणार आहेत. त्याचबरोबर हे सर्व करत असताना पिकांना जे लागणारे न्यूट्रिशन आहेत, अर्थात एन पी के आहेत, निश्चितच या ठिकाणी एकोणीस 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 असेल किंवा तेरा चाळीस तेरा आहे किंवा दहा चोपन्न दहा आहे, म्हणजे ह्या ज्या ग्रेड आहेत एन पी केयुक्त ज्या असणाऱ्या ग्रेड आहेत ते आपल्याला देऊन घ्या, की जेणेकरून चांगल्या पद्धतीने जो निघणारा फुटवा असेल, जी चांगल्या पद्धतीने ग्रोथ पाहिजे, एकदम वाढ पाहिजे, तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी आपल्याला ते फायदेशीर ठरणार आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला जर ॲप्लिकेशन केलं तर खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला वाढीसाठी, ग्रोथसाठी आणि फुटव्यासाठी सुद्धा चांगल्या पद्धतीने फायदा मिळणार आहे. आणि निश्चितच फवारणीच्या माध्यमातून या ठिकाणी मेगाफॉल असेल, द त्याच्यानंतर वीस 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 हे सुद्धा स्प्रे आपण एक ठेवू शकता, की जेणेकरून फुटव्यासाठी सुद्धा फायदेशीर होईल आणि याच्या ट्रेस एलिमेंटसाठी सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करेल. तर निश्चितच ह्या फवारणीचं ॲप्लिकेशन या ठिकाणी करा. धन्यवाद.